नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एका अशा प्राचीन आणि रहस्यमय ठिकाणी घेऊन निघालेलो आहे. हे ठिकाण बघण्यासाठी आपल्याला घनदाट जंगलामधून प्रवास करत सह्याद्री डोंगराच्या वरती जावं लागतं. म्हणजे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये जेवढे पण गड किल्ले बनवले त्या गड किल्ल्यामधील असा एक प्राचीन आणि रहस्यमय किल्ला बनवला. तो किल्ला रहस्यमय का आहे याचं कारण असं आहे, हा किल्ला जमिनीच्या खालून बघितल्यानंतर दिसत नाही किंवा एखाद्या सह्याद्री पर्वतावरून बघितल्यानंतर दिसत नाही. हा किल्ला बघण्यासाठी प्रत्यक्षात सह्याद्री डोंगराच्या वरती जावं लागतं आणि वरती गेल्यानंतर हा किल्ला दिसत नाही. हा किल्ला बघण्यासाठी प्रत्यक्षात किल्ल्याच्या 50 मीटर जवळ जावं लागतं, तेव्हा हा किल्ला आपल्याला दिसतो. याचं कारण असं आहे, हा किल्ला सह्याद्रीचा काळा दगड फोडून सह्याद्री डोंगराच्या आतमध्ये बनवलेला आहे आणि किल्ल्याच्या आतमध्ये अनेक भुयारी मार्ग आहेत. किल्ल्यावरती प्राचीन 3 मंदिरे आहेत, गणपतीचे मंदिर, शंभू महादेवाचं मंदिर आणि हनुमंताचं मंदिर. या ठिकाणी असलेल्या मूर्त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहेत आणि आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज या स्वराज्याच्या सह्याद्री डोंगरावरती का आले आणि त्या डोंगराच्या आतमध्ये त्यांनी किल्ला का बनवला, किल्ल्याचे नियोजन काय होते, हे सर्व आता आपल्याला प्रत्यक्षात वरती गेल्यानंतर समजणार आहे. पण जमिनीच्या आतमध्ये किल्ला बनवला याचं कारण असंही असू शकतं की दुश्मनांना हा किल्ला दिसू नये आणि सैनिकांना राहण्याची सुविधा व्हावी, दारुगोळा एकत्रित करता यावा यासाठी पण हा किल्ला बनवलेला असेल. आणि सर्वात रहस्यमय गोष्ट अशी आहे, या किल्ल्याच्या वरती गेल्यानंतर तलवारीसारखी दिसणारी एक प्राचीन आणि रहस्यमय विहीर आहे. म्हणजे जशी तलवार असती तशीच या सह्याद्री डोंगराच्या वरती प्राचीन विहीर कशी बनवली असेल हे देखील रहस्यमय आहे. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला हा सह्याद्री पर्वत दिसत असेल, असाच एक सह्याद्री पर्वत माझ्या पुढे आहे. त्या सह्याद्री पर्वताच्या वरती हा प्राचीन किल्ला आहे आणि हा किल्ला बघण्यासाठी आता आपण घनदाट जंगलामधून चालायला सुरुवात करायची आहे आणि चालत चालत सह्याद्री डोंगर चढून वरती जायचं आहे आणि वरती जाऊन बघायचं आहे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी डोंगराच्या आतमध्ये असा प्राचीन आणि रहस्यमय किल्ला का बनवला. हा किल्ला तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला सातारा जिल्ह्यातील दातेगड डोंगरावर येऊन दातेगड किल्ला बघू शकता आणि हा किल्ला बघितल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षात समजेल स्वराज्यामध्ये असे अनेक किल्ले आहेत, त्यामधील असा एक किल्ला जो रहस्यमय का आहे. किल्ल्याच्या वरती जाण्यासाठी अशा या जंगलामधून पण प्रवास करत जावं लागतं, पण जंगलामधून जाताना सावधगिरी बाळगून जावा. तुम्ही कधी या ठिकाणी आला तर एकटे येऊ नका, सोबत कोणाला तरी घेऊन या, कारण या ठिकाणी खूप अडचण आहे, जंगली मार्ग पण आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जाताना अडचणींचा सामना देखील करावा लागतो, त्यामुळे सोबत कोणाला तरी घेऊन या. बघा मित्रांनो, ही वाट कशी आहे, तरीसुद्धा आम्ही ही वाट चालत चालत पूर्ण करणार आहे आणि गड किल्ल्यावर पोहोचून फायनली तुम्हाला तिथे जाऊन व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा राहिलेला प्रवास मी पूर्ण करतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा, म्हणजे तुम्हाला किल्ल्याच्या वरती गेल्यानंतर समजेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा अडचणीमध्ये आणि अशा अवघड परिस्थितीमध्ये ह्या डोंगराच्या वरती हा किल्ला कसा बनवला असेल. आम्ही चालत चालत सह्याद्री डोंगराच्या एका कपाडीने पुढे आलो आणि गडाच्या प्रवेशद्वारजवळ आम्ही पोहोचलेलो आहे. आणि या ठिकाणी आम्हाला एक रहस्यमय प्राचीन गुहा दिसली. या गुहेच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दोन भुयारी मार्ग दिसतात. हा एक मार्ग आणि हा एक मार्ग. हे दोन्ही मार्ग गडाच्या आतमध्ये कसे प्रवेश करतात हे देखील आपल्याला गडाच्या वरती जाऊन बघायचं आहे. तुम्ही बघू शकता हा सह्याद्रीचा दगड कसा फोडून ही घुमटाकार गुहा कशी बनवलेली आहे. आता आपण गडाच्या प्रवेशद्वारमधून आतमध्ये एंट्री करूया आणि आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते हे बघूया. आम्ही गडाच्या प्रवेशद्वारजवळ पोहोचलेलो आहे आणि ह्या पायऱ्या चढून मी आता गडाच्या आतमध्ये प्रवेश करत आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही कधीही चप्पल घालून आतमध्ये येऊ नका, चप्पल बाहेरच काढा, कारण हे गड किल्ले आपल्या देवापेक्षा कमी नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले बनवले आहेत ते देवाप्रमाणे मानले पाहिजेत, तरच आपल्याला या स्वराज्यामध्ये राहण्याचा अधिकार आहे. आणि गडाचे प्रवेशद्वार म्हणजे ही दगडाची चौकट तुम्ही बघू शकता कशी आहे, ही पूर्णपणे दगडाने बनवलेली आहे. आणि या ठिकाणी दोन खाचे पण आहेत, इथे एक आहे आणि इथे एक आहे, म्हणजे दरवाजे बंद करण्यासाठी. आणि या ठिकाणी गडावरून जे पाणी वाहत येते ते बाहेर जाण्यासाठी जागा आहे. आणि आणखी पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन खोल्या आहेत, इकडे एक खोली आहे आणि या ठिकाणी एक खोली आहे. म्हणजे गडाचे जे सुरक्षा गार्ड असायचे, जे मावळे असायचे, ते रात्री थोड्या वेळासाठी या ठिकाणी बसून आराम करायचे. आणि आणखी आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन प्राचीन मूर्त्या बघायला मिळतात. एक आहे हनुमंताची मूर्ती आणि दुसरी आहे गणपती बाप्पाची प्राचीन मूर्ती. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. ओम गणपते नमो नमः. आणि ही गणपती बाप्पाची प्राचीन मूर्ती तुम्ही बघू शकता. अशी मूर्ती आपल्याला भारतामध्ये कुठेही बघायला मिळणार नाही. मूर्तीचे कान कसे आहेत बघा, आणि मूर्तीला ही शेपूट पण आहे, म्हणजे हा कोणता अवतार आहे हे आता आपल्याला प्रत्यक्षात बघितल्यानंतर समजणार नाही, कारण ही शेपूट नसून ही नागाची शेपूट आहे, अशीच फिरून गणपतीच्या वरती गेलेली आहे. आणि गणपतीच्या साईडला या ठिकाणी हनुमंताची प्राचीन मूर्ती आहे. ओम जय बजरंग बली की जय, जय जय हनुमान की जय. बघा, ही हनुमंताची प्राचीन मूर्ती कशी आहे आणि काळ्या पाषाणामध्ये कशी खोदली आहे हे तुम्ही बघू शकता. आणि हा किल्ला एकाच दगडामध्ये खोदून बनवल्यामुळे रहस्यमय आपल्याला बघायला मिळतो. आता किल्ल्याच्या वरती जाण्यासाठी आपल्याला दगडांच्या पायऱ्या चढत चढत वरती जायचं आहे. आणि मित्रांनो, वरती जाताना हे दगड या ठिकाणी जे ठेवलेले आहेत हे चौकोनी कसे तोडले आहेत आणि गडाला कसे उपयोगात आणलेले आहेत हे एक रहस्यासारखे आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला अजून एक गुहा दिसली. या ठिकाणी ही गुहा आहे. या गुहेच्या आतमध्ये आता मी प्रवेश करत आहे. बघा, ही रहस्यमय आणि चौकोनी गुहा म्हणजे एका खोलीसारखी ही गुहा बनवलेली आहे. ही कशासाठी बनवली आणि याचं काय कारण होतं हे काय आपल्याला समजू शकलेलं नाही. आता आपण राहिलेल्या पायऱ्या चढून गडाच्या वरती जाऊया आणि गडाच्या वरती असलेलं शंभू महादेवाचं मंदिर, प्राचीन तलवारीसारखी दिसणारी विहीर आणि अजून काही रहस्यमय गडावरती बघायला मिळतंय हे बघूया. आणि तुम्ही बघू शकता हा सह्याद्रीचा दगड म्हणजे किती उंच दगड आहे, तो खोदत खोदत एवढ्या खोल कसा खोदला असेल आणि ह्या मूर्त्या आणि ह्या प्रवेशद्वार म्हणजे ह्या पायऱ्या कशा बनवल्या असतील आणि ज्या मावळ्यांनी, ज्या कलाकारांनी हा किल्ला बनवला त्यांना किती कष्ट करावे लागले असेल, किती मेहनत करावी लागली असेल, हे सर्व आता आपल्याला ह्या गडावरती आल्यानंतर समजलेलं आहे. मी इथं आल्यानंतर मुलांना पण दाखवलं, सर्वप्रथम त्यांना सांगितलं, त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवत आहे. आता आपण आणखी वरती जाऊन अजून वरती काय काय बघायला मिळतंय हे बघूया. आपण गडामध्ये प्रवेश केला, खाली असलेल्या दोन प्राचीन मूर्त्या बघितल्या, त्यानंतर अजून एक आम्हाला वाट दिसली, ती गडाच्या म्हणजे जमिनीच्या अजून आतमध्ये निघालेली आहे. ह्या पायऱ्या उतरून आता आम्ही ह्या गडाच्या एकदम आतमध्ये हा मार्ग कसा बनवला आणि आतमध्ये असलेला पाण्याचा कुंड कसा बनवला हे आपल्याला प्रत्यक्षात ह्या पायऱ्या उतरून खाली जाऊन बघायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला समोर एकदम ही चिंचोळी वाट दिसत असेल, ही पूर्णपणे काळा दगड फोडून बनवलेली आहे. ही वाट बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की असा मार्ग बनवणे प्राचीन काळामध्ये कसं शक्य झाले असेल, कारण हा सह्याद्रीचा दगड असं वाटत आहे की मशनीने कापलेला आहे, पण हा मशनीने कापलेला नसून आपल्या शूरवीर मराठा मावळ्यांनी हा मार्ग बनवलेला आहे आणि खाली असलेला पाण्याचा कुंड बनवलेला आहे. हे सर्व रहस्यमय तुम्हाला इथं आल्यानंतर समजेल, कारण एवढा डोंगर आतमध्ये खोदणे कसं शक्य असेल आणि याला किती वर्ष लागले असतील हे एका रहस्यासारखे आहे. आपण आणखी खाली जाऊन तो पाण्याचा कुंड बघायचा आहे आणि त्यामध्ये असणारे पाणी 12 महिने कसे साचून राहते हे देखील बघायचं आहे. या आणि माझ्यासोबत माझी मुले पण या पायऱ्या उतरत आहेत आणि त्यांना पण समजेल की या स्वराज्यामध्ये हे गड किल्ले बनवले हे कसे बनवले असतील. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आल्यानंतर आवाज पूर्णपणे घुमत आहे, म्हणजे जमिनीच्या आतमध्ये असल्यामुळे डबल आवाज येत आहे. खाली दोन पर्यटक पण हा किल्ला बघण्यासाठी आलेले आहेत. बघा मित्रांनो, जमिनीच्या आतमध्ये एवढ्या खोल हा दगड फोडून हे सर्व बनवणे म्हणजे अशक्यासारखे आहे. आताच्या काळामध्ये मशिनरी लावून जर हे बनवायचं झालं तरी सुद्धा कित्येक वर्ष लागतील, तरी सुद्धा ह्या प्राचीन काळामध्ये आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हा किल्ला, ही भुयारी वाट हे कसं बनवलं असेल हे एका रहस्याहून कमी नाही. आणि या ठिकाणी आल्यानंतर एकदम गार अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो. खालचे जे दगड आहेत ते एकदम गार पायाला अनुभव देतात. आणि या ठिकाणी अजून एक प्राचीन मंदिर पण आपल्याला बघायला मिळते. मी म्हटलं होतं ना, शंभू महादेवाचं प्राचीन मंदिर इथे आहे. समोर नंदी आहे, नंदीच्या समोर शंभू महादेवाची, भोलेबाबाची प्राचीन पिंड आहे. या ठिकाणी आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज आले होते आणि त्यांनी या ठिकाणी येऊन शंभू महादेवाची पूजा देखील केली होती. तुम्ही दर्शन घ्या, मी दर्शन घेत आहे. हर हर महादेव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम हर हर महादेव, हर हर महादेव. आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही आणखी खाली जाऊन खाली असलेला पाण्याचा कुंड तुम्हाला दाखवणार आहे.
बघू शकता तुम्ही, हे सर्व एका रहस्यापेक्षा जास्त रहस्यमय आहे. सह्याद्रीच्या डोंगराच्या आतमध्ये हा दगड फोडून हे सर्व काही बनवणे रहस्याहून कमी नाही. आणि मागे बघा तुम्ही, मागे या पायऱ्या बघू शकता, डोंगराच्या वरून किती खोलपर्यंत येतात. आणि हे पाणी एकदम स्वच्छ आणि पिण्यायोग्य आहे. हे पाणी ह्या डोंगराच्या आतमध्ये आणि जमिनीच्या आतमध्ये कसं बनवलं असेल मित्रांनो, मला आता बोलण्यासाठी शब्द नाहीत, कारण हे सर्व बघून मला आश्चर्य वाटू लागले आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे कसं बनवले असेल. वरती बघा, अर्धा दगड वरती तसाच आहे आणि समोर दगडाच्या पलीकडून खोदायला सुरुवात केलेली आहे आणि इकडून पायऱ्या खोदायला सुरुवात केलेली आहे. हे सर्व मित्रांनो तुम्ही अशा स्वराज्यामध्ये येऊन बघा, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे की स्वराज्यामध्ये जे किल्ले बनवले त्यासाठी किती कष्ट मावळ्यांनी घेतले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी किती हुशारीने असे गड किल्ले बघितले. आता आपण या ठिकाणी आलो, हा पाण्याचा कुंड बघितला, पण मित्रांनो तलवारीसारखा दिसणारा पाण्याचा कुंड हाच आहे. म्हणजे अशी ही तलवार आहे आणि या ठिकाणी हातात पकडण्यासाठी हँडल आहे, म्हणजे खाली ही विहीर आणि हँडल म्हणजे तलवारीसारखी निशाणी आहे. तलवारीसारखी निशाणी या ठिकाणी बनवलेली आहे, म्हणजे तलवारीसारखी दिसणारी हीच ती प्राचीन विहीर आहे. आता मी तुम्हाला ही तलवारीसारखी दिसणारी विहीर कशी बनवली आहे हे आणखी जवळ जाऊन दाखवतो. हे पाणी तुम्हाला हिरवे दिसत आहे, याचं कारण या दगडाच्या वरती हिरवी शेवाळे आहे, त्याचा रिफ्लेक्ट या पाण्यावरती पडल्यामुळे ही हिरवी दिसत आहे. आणि ही विहीर खूप खोल आहे आणि हा दगड कसा फोडला आहे बघा. आणि हा अर्धा दगड यासाठी ठेवलेला आहे की हे तलवारीचं हँडल आहे आणि ही तलवारीची निशाणी अशीच पुढेपर्यंत तुम्हाला दिसत असेल, ही तलवार आहे आणि ह्या तलवारीच्या निशाणीची ही विहीर आहे. म्हणजे प्राचीन काळामध्ये बनवलेले हे एक रहस्यमय ठिकाण. आता आपण या पायऱ्या चढून वरती जाऊया आणि किल्ल्याच्या वरती अजून काय आपल्याला बघायला मिळतंय हे बघूया. तलवारीसारखी दिसणारी विहीर मी तुम्हाला खाली जाऊन दाखवली, पण आता वरून दाखवत आहे. आणि वरून खाली बघितल्यानंतर किती खोल आहे याचा अंदाज आता तुम्ही लावा. इथून सुरू होते, हे हातामध्ये पकडण्यासाठी दांडा आहे, हँडल आहे, इथून ही तलवारीसारखी दिसणारी विहीर अशीच पुढेपर्यंत जाते.
म्हणजे हा सह्याद्री पर्वत तोडून जमिनीच्या आतमध्ये बनवली गेलेली ही तलवारीसारखी विहीर एका रहस्यासारखी आहे मित्रांनो. मित्रांनो, जमिनीच्या आतमध्ये सह्याद्रीचा काळा दगड फोडून तलवारीसारखी दिसणारी विहीर कशी बनवली असेल हे तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवलं आणि वरून देखील दाखवलं. आणि या विहिरीच्या साईडला अजून एक चौकोनी विहीर आहे, बघू शकता तुम्ही. ही चौकोनी विहीर ही देखील खूप खोल आहे आणि कशी बनवलेली आहे हे तुम्ही बघा. आणि या दोन्ही विहिरींच्या साईडला किल्ल्याचे अजून काही अवशेष आहेत, ते अवशेष आता आपण बघूया. त्यासाठी आपल्याला या तलवारीसारख्या दिसणाऱ्या विहिरीच्या आणखी मागे जावे लागणार आहे आणि मागे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी किल्ल्याचे अवशेष बघायला मिळतात. आणि हे किल्ल्याचे अवशेष देखील जमिनीच्या आतमध्ये आहेत, म्हणजे या किल्ला जमिनीच्या वरती कुठेही नाही, सर्व अवशेष जमिनीच्या आतमध्ये आहेत. त्यामुळे हा किल्ला रहस्यमय आहे. जमिनीच्या आतमध्ये बनवल्यामुळे या किल्ल्याचे अवशेष अजून आहेत तसे साबूत आहेत. मी आता खाली जातो आणि समोर तुम्हाला हे चौकोनी घरासारखे दिसत असेल, हे काय आहे हे आता मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. हे पण सह्याद्रीचा दगड फोडून जमिनीच्या आतमध्ये बनवलेलं आहे आणि जमीन वरती आहे आणि जमिनीच्या आतमध्ये हे बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी एक चौकोनी खाचा पण आहे. हा कशासाठी बनवला हे काय आपल्याला सांगता येणार नाही. आणि या चौकोनी हॉलच्या म्हणजे हॉलसारखा दिसणारा हा किल्ल्याचा नकाशा आहे. इथून आणखी पुढे आल्यानंतर आपल्याला अजून या ठिकाणी हे किल्ल्याचे अवशेष बघायला मिळतात. या ठिकाणी पण आहेत आणि पलीकडे पण आहेत, म्हणजे या ठिकाणी भरपूर अवशेष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि आणखी एक चमत्कारी गोष्ट तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा, या अडचणीमधून मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवत आहे. हे दगड कापत असताना या दगडांच्या मधी एक फट बनवली. याचं काय कारण आहे तर समजा भूकंप आला किंवा काही नैसर्गिक आपत्ती आली तर हे दगड तुटू नयेत म्हणून ह्यांच्यामध्ये म्हणजे हवा पास होण्यासाठी एक खाचा बनवलेला आहे, म्हणजे हे दगड एकत्रित व्यवस्थित राहावेत. आता आपण किल्ल्याच्या वरती जाऊया आणि अजून काही साईटला काही अवशेष मिळतात का, अजून काही रहस्यमय काय मिळतंय का हे बघूया. मित्रांनो, आज आम्ही आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावर आलो आणि हा किल्ला जमिनीच्या आतमध्ये कसा बनवला गेला आणि सह्याद्रीचा काळा दगड फोडून आतमध्ये ह्या प्राचीन मूर्त्या आणि तलवारीसारखी दिसणारी विहीर कशी बनवली गेली हे सर्व मी तुम्हाला दाखवलं. आणि तलवारीसारखी दिसणाऱ्या विहिरीच्या खाली शंभू महादेवाची पिंड जी प्राचीन आहे आणि आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी येऊन त्यांनी पूजा देखील केलेली आहे. आज मी हा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवला, पण तुम्ही पण वेळात वेळ काढून या स्वराज्यामध्ये या आणि असे अद्भुत आणि रहस्यमय गड किल्ले बघा. त्यामुळे आपल्याला प्राचीन इतिहास समजेल आणि स्वराज्य निर्माण करण्यासाठी महाराजांनी काय काय केलं हे देखील आपल्याला समजेल. आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नम पार्वती पते, हर हर महादेव.